आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा दरम्यान महसूल सेवा पंधरवडा राबवला जाणार आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाबवला जाणार आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा याच्याबद्दल सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे याच्यामध्ये सुरुवातीचे पाच दिवस आपण पाणी रस्ते मोकले करणे पाणन रस्ते एन्क्रोचमेंट काढून घेणे आणि नवीन पाणन रस्ते तयार करणे तशी हा मोहीम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवणार आहोत याच्याबद्दल प्रत्येक गावामध्ये सध्या शिवार शिवारफेरी चालू आहेत आणि त्याच अनुषंगाने रस्त्याचे आयडेंटिफिकेशन चा सध्या चालू आहे आपला उद्देश आहे की येणारे हा महसूल सेवा पंधरा म्हणून जास्तीत जास्त माग पानरस्ते आपण शेतकऱ्यांना देऊ त्याच्या जे पुढचं वीक आहे पुढचे जे पाच दिवस आहे त्याच्यामध्ये सर्वसाठी घरे हा उपक्रमाअंतर्गत सर्वांना जमीन ज्याच्याकडे अजून जमीन नाही आहे त्या सर्व लोकांना जमीन दिली जाणार आहे आणि याच्याशिवाय शेवटचे जे पाच दिवस आहे त्याच्यामध्ये नवन्य पूर्ण उपक्रम राबवले जाणार आहे पुण्याबद्दल आम्ही जर सांगितलं तरी पुणे जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळे नवीन उपक्रम हा सेवा दरम्यान राबवणार आहोत याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास साठशे चारशे महाविद्यालयामध्ये आपण आपले सेवा केंद्र चालू करणार आहोत आप एम सँड धोरण नवीन शा महसूल विभागानं जे आणलेलं आहे त्याच्याबद्दल आपण काही एम ओ यू करणार आहोत याच्याशिवाय नाम फाउंडेशनसोबत आपण एम ओ यू करतो आहे ज्याच्यामध्ये एम नाम फाउंडेशन पाणून रस्ते तयार करण्यासाठी आपली मदत करतील याच्याशिवाय संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आपण महसूल विभागाअंतर्गत येणारे जे वेगवेगळे स्कीम जे आपण नेहमी देत असतो ते सर्व स्कीम लोकापर्यंत आपण सॅच्युरेशन मोडमध्ये घेऊन जाण्यासाठीही सर्व तयारी केलेली आहे आणि अशा पद्धतीने कंप्लीट नियोजन पुणे जिल्ह्यामध्ये आपण मैसूल पंधरवडा राबवण्यासाठी आता केलेला आहे याचा फायदा नागरिकांना कशा पद्धतीने नागरिकांना फायदा ह्या पद्धतीने होणार आहे की पाणी रस्ते जेव्हा आपण तयार करू तर त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होतो आहे त्याची अर्थव्यवस्थावर चांगला परिणाम होतो आहे कारण एकदा पाणन रस्ते शेतापर्यंत पोहोचले तर शेतकरीद्वारा जे उत्पादन असतो तो मार्केटमध्ये पोहोचणे खूप सोपा होऊन जातो आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना थेट आर्थिक स्वरूपाने होत आहेत याच्याशिवाय एमसेंडचं धोरण आपण ह्यासाठी लागू करतो आहे की पुण्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे काम चालू आहे आणि ते इन्फ्रास्ट्रक्चरचे काम करण्याकरिता आपल्याला सँड म्हणजे वालूची आवश्यकता असते आणि पुणे जिल्ह्यामध्ये आर्टिफिशियल सँड हा तयार करण्याच्या कृत्रिम वालू जे आपण म्हणतो त्याचा खूप मोठा वाव आहे तर ते तयार केला की आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरलाही गती मिळेल जे गरीब लोकांकडे अजूनही जमीन नाही आहे त्या लोकांना आपण जमीन मोठ्या प्रमाणावर पुणे जिल्ह्यामध्ये मागच्या काही महिन्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे जवळपास दोन हजार लोकांना आपण जमीन उपलब्ध करून दिलेली आहे ज्या लोकाकडे अजूनही जमीन नाही आहे त्यांना आपण शासनाच्या नियमाप्रमाणे जमीन उपलब्ध करून देऊ जेणेकरून त्यांना थेट हा फायदा होईल की आवास योजना पंतप्रधान आवास योजनाखाली आणि इतर जी आवास योजना आहे शा केंद्र शासनाचे राज्य शासनाची त्याच्या अंतर्गत लोकांना जमीन मिळेल याच्याशिवाय महसूल विभागाद्वारे राबवले जाणारी वेगवेगळी जे स्कीम आहे ते सॅच्युरेशन मोडमध्ये केल्यामुळे जे कोणी लाभार्थी पात्र आहेत त्या सर्व लोकांना त्याची मदत मिळून जातात नागरिकांना आम्ही हाच आवाहन करू इच्छितो की हा सेवा पंधरवड्यामध्ये संपूर्ण महसूल विभाग सर्व विभागासोबत समन्वय साधून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्यासाठी कटिबद्ध आहे आणि याचा वापर सर्व यंत्रणाने करावा सर्व लोकांनीही करावा ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक तालुका स्तरावर जे आपल्या आता कॅम्प चालू होती त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवा जे काही मदत आपल्याला महसूल विभागाकडून घेणे अपेक्षित आहे जे अजूनपर्यंत मिळाले नाही आहे त्याचा अर्ज आपण त्या ठिकाणी त्या कॅम्पामध्ये द्यावा जेणेकरून हा पंधरामध्ये आम्ही तुमचे जे काही स्कीम जे तुम्ही तुम्हाला देणे अपेक्षित होती जे मी अजूनपर्यंत देऊ शकलेले नाही आहे ते तुम्हाला आम्ही ह्या पंधरा चे दरम्यान देऊ शकू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका